चांगली कृषी उत्पन्न समिती अंतर्गत येणारी जत मार्केट कमिटीच्या संदर्भात परवा आम्ही जे एकशे चार गाळ्यांच्या विषयी आणि नंतर कर्मचाऱ्यांचे जे महागाई भत्ते काढले त्या महागाई भत्त्यातून पंच्याहत्तर टक्के रक्कम पुन्हा त्यांच्या खात्यावरून संचालकांनी काढून घेतली किंवा त्या बॉडीने काढून घेतली त्याबद्दल आम्ही वारंवार पेपरमध्ये म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सावध आहोत पण आता सध्या लेटेस्ट गोष्ट मला जी समजलेली आहे त्या त्यानुसार जतमधले जे एकशे चार गाळे आहेत त्या खालच्या गाळ्यांचे आणि वरच्या गाळ्यांचे मिळून एकशे चार जे गाड्या आहेत दोन्ही मजल्यावरचे त्या दोन्ही मजल्यावरच्या गाळ्यांच्या मालकांच्याकडनं रिन्युएशनच्या नावाखाली म्हणजे भाडेपट्टी करार हा पुन्हा रिन्यू करण्याच्या नावाखाली दीड लाख रुपये एक्स्ट्रा डिपॉझिट आणि दोन ते तीन लाख रुपये ऑन मनी किंवा डिपॉझिट व्यतिरिक्त वरचे पैसे घेत आहेत आणि त्याच्यात पण वरचे जे स्टँडच्या बाजूकडून एक ते सात गाळ्या आहेत त्या गाळ्यातून गाळ्यांकडून अक्षरशः नऊ नऊ लाख रुपये ऑन मनी मागायचा मागण्याचा फंड हा मार्केट कमिटीनं चालू केला आहे तर सर्व गाळेधारकांना एकशे चार गाळ्याधारके आमचे जटचे सगळे उद्योजक आहेत जत जग मधले जत तालुक्यातले उद्योजक आहेत ते आमचे सगळे म्हणजे मित्र आपल्या मित्रपरिवार आहेत त्या मित्रपरिवारांना माझं नम्रतेचे त्यांना सांगणे की हा कोणताही गैरव्यवहार तुम्ही करू नका ऑन मनी जे आहे ऑन मनी अजिबात देऊ नका डिपॉजिटची डिपॉझिट ज्या त्याची पावती घ्या आणि डिपॉजिट व्यतिरिक्त जे पैसे मार्केट कमिटीचे हे लोक मागायला त्या त्यामध्ये कुठेही तुम्ही सामील होऊ नका कुणालाही पैसे देऊ नका कारण हे जे पैसे आहेत ते सगळे संचालक त्यांचे सगळे जे पॅनल प्रमुख ह्या सगळ्यांना व्यवस्थित पोच झाले आहेत आणि ते पैसे ते पुन्हा घ्यायचे पुन्हा हा मोठा प्रश्न आहे कारण तुम्हाला परत नंतर पुन्हा असं व्हायला नको की सुनील पवारांनी तक्रार केली आणि पुन्हा आमचे पैसे बुडले असे व्हायला नको म्हणून मी अगोदर तुम्हाला जाहीर आवाहन करतो की जे तुम्ही ऑन मनी द्यायला लागला ते ऑन मनी तुम्हाला परत कुणीही देणार नाही कारण हे पैसे जवळजवळ पंचवीस जणांमध्ये वाटले जाणार आहेत तुमच्या ऑन मनी जे आहेत ते हे पैसे तुम्हाला परत मिळणार नाहीत कारण आम्ही आता ह्या गाड्याचे जे जाहीर लिहिलावेत ते शंभर टक्के आमचे आमचे जे आहेत मान्य पण मंत्री आहेत त्यांच्याकडनं शंभर टक्के आम्ही करणार आहे पण त्यांची जरा तब्येत ठीक नसल्यामुळे ते तात्पुरतं था आम्ही थांबवले हे पैसे हा जो व्यवहार आहे तो सगळा बेकायदेशीर आहे हा व्यवहार पूर्ण होणार नाही तर माझी या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा याच्या माध्यमातून मी तुम्हाला एक नम्रपणे विनंती करतो एकशे चाळीस चार गा की कुणालाही डिपॉझिट व्यतिरिक्त पैसे देऊ नका पावती व्यतिरिक्त जर तुम्ही पैसे दिला तर ते पैसे तुमचे बुडले असे समजा कारण तुम्हाला ते पैसे परत मिळणार नाही आणि गाळांचा लिलाव आहे तो जाहीर लिलाव ह्या पद्धतीने होणार आहे जे पणन आणि संचालन पणनच एक कायदा पत्रिका आहे किंवा जे पुस्तिका आहे त्या पुस्तिकेला धरून हे कुठलंही संचालक मंडळ काही वागत नाही यांच्या है। सगळ्यांची आता आम्ही आणखी सगळी गोळा करावं लागलोय काही काय जणांना ऑडिटच्या ना नावाखाली दीड दीड लाख रुपये मागत आहेत कर्मचाऱ्यांचे चार सगळे भत्ते गोळा करतात कर्मचाऱ्यांच्याकडनं भत्त्याच्या नावाखाली तिथनं पैसे घेत आहेत हे सगळे जे भ्रष्टाचार चालले आहेत ते भ्रष्टाचार आम्ही आता सगळे शंभर टक्के सगळी रित्स एक तक्रार करून आम्ही आमच्या मंत्री महोदयांच्याकडे हे पाठणार आहे जर लागली गरज तर आम्ही अजितदादाना हे ह्या गोष्टी सांगणार आमचे जिल्हाध्यक्ष म्हणजे वैभव दादा आणि आम्ही दोघं जाऊन भेटून हे सगळ्या गोष्टी आम्ही आता सूक्ष्म लावणार आहे तरी आम्ही एकदा पुन्हा मी म्हणजे ह्या वातावर सांगतो की कुणीही ऑन मनी पैसे देऊ नका जे डिपॉझिट वैत्यक्ति जर पैसे द्याल तर त्याला तुमच्या नुकसानीत तुम्ही जबाबदार आहोत नंतर पुन्हा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं तक्रार केली आणि आमचे पैसे बुडले म्हणून आमच्यावर काय कृपया तुम्ही पुन्हा रागा लावू नका विनंती आहे की कुणीही कालापत्रातले पैसे ब्लॅकचे पैसे अजिबात कुठल्याही संचालकाला किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला देऊ नका